हाय एव्हरीवन, कसे आहात? तर मी komal dhole आणि मी तुमच्यासोबत नेहमीच प्रत्येक व्लॉगमध्ये एखादी रेसिपी, मम्मीची लाईफस्टाईल आणि गार्डनिंगबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन देत असते. सो लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज क खूप थंडी होती आणि आता हळूहळू थंडी वाढतच चालली आहे. सो आज मला खूपच थंड वाटत होतं आणि सकाळी काम पण करायची इच्छाच होत नव्हती, पण त्रिशाचा टिफिन रेडी करायचा होता. सो त्यामुळे लवकर स्वयंपाक बनवला आणि तिचा टिफिन पॅक केला. साडेनऊ वाजले आणि मग त्रिशा नेहमीप्रमाणे स्कूलमध्ये गेली, पण आज ती स्कूलमध्ये जाणार होती तिच्या आजीसोबत. त्रिशा स्कूलला गेल्यानंतर लगेचच मी माझी जी किचनची काही कामे राहिलेली असतात ती सर्व आवरून घेत असते, कारण त्यानंतर श्रीचं पण जे डेली रुटीन आहे बेबीचं ते पण करावं लागतं. सो त्यामुळे मग माझं जे किचनचं किचनचं जे काम असतं ते पूर्ण मी करून घेत असते, कारण स्वयंपाक जो असतो तो त्रिशाच्या टिफिनसोबतच मी तो सर्वांचा स्वयंपाक करून घेत असते. फक्त एखादी एक्स्ट्रा भाजी असेल तर मग मी ती दुपारी करत असते. सो मग त्रिशा गेली की एक ते हार्डली एक ते दीड तासामध्ये माझं सर्व आवरून जातं आणि त्यानंतर मग मी थोडासा वेळ गार्डनमध्ये देत असते, म्हणजे झाडांना पाणी वगैरे टाकणे इकडे तिकडे. आणि माझ्याकडे एक लक्ष्मी कमळ म्हणून एक झाड आहे, मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. त्या झाड त्याला रोज सकाळी जे आपलं मॉर्निंग सनलाईट असते त्याची आवश्यकता असते. सो मग मी ते रोज विंडोमध्ये ठेवत असते त्याला. आणि चला तर मी तुम्हाला आता ते दाखवते. हे पहा, हे आहे लक्ष्मी कमळ, ज्याला जे इंडोर प्लांट आहे आपण घरामध्ये लावू शकतो. याला सूर्याचा जो प्रकाश असतो ज्या त्याची गरज नसते, पण जे सकाळचा सूर्यप्रकाश असतो त्याची आवश्यकता असते. सो त्यामुळे मी जरा वेळासाठी त्याला विंडोमध्ये ठेवत असते.
माझ्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूला म्हणजे आजूबाजूचा पूर्ण परिसर आणि घरामधला परिसर, गा गच्चीवरती टेरेस किंवा मग बाल्कनी असेल, विंडो असेल, प्रत्येक ठिकाणी अशी झाडे लावलेली आहेत. आम्हाला म्हणजे आईंना मला दोघींना पण झाडांचा खूप नाद आहे. सो आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते. हे एक प्लांट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता कुंडीमध्ये जी माती आहे ती एकदम अशी पॅक झालेली आहे. सो जर अशी जर माती जर झाली ना तर झाड खराब होण्याची शक्यता असते किंवा मग जे मुळं असतात त्यांना व्यवस्थित पाणी वगैरे पोहोचत नाही. सो त्यामुळे काय करायचं, ती जी माती आहे ना ती भुसभुशीत करून घ्यायची, जेणेकरून आपण जे खत टाकतोय किंवा पाणी वगैरे जे टाकतोय ते व्यवस्थित मुळापर्यंत पोहोचेल आणि झाडाची जी ग्रोथ आहे ती व्यवस्थित होईल. सो <clears throat> याप्रमाणे अशी माती जी आहे ती व्यवस्थित भुसभुशीत करून घ्यायची. हे जे झाड आहे ना याला कालांचोई डायग्रॅमॉन्टिना असं नाव आहे, यालाच डेव्हिल्स बॅकबोन असंही म्हणतात. आणि मग त्यानंतर मी सर्व झाडांना खत वगैरे टाकलं, कारण भरपूर दिवस झाले टाकलं नव्हतं. सो त्यामुळे आज जरा वेळ पण होता. सो मग सर्व झाडांना खत वगैरे टाकून घेतलं आणि श्रीचा आवाज आला, मग पळत त्याच्याकडे गेले आणि तो उठला होता. सो मग त्याला घेतलं आणि आता त्रिशाचा स्कूलचा सुटण्या स्कूल सुटण्याचा टाईम झालाच होता. सो ती पण येणार होती. मग तो ती येईपर्यंत मग मी ह्याच्यासोबत जरा वेळ खेळत होते. आम्ही दोघं मस्त त्याच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड केला मी. आणि जवळपास एक वाजला होता आणि त्रिशा येणारच होती. त्रिशा आली आणि तिला आज साबुदाण्याची खिचडी खाण्याची इच्छा झाली. सो मग तिने मला सांगितलं आणि मग मी लगेचच साबुदाणा भिजवला. पण त्यानंतर तिचा मूड जो आहे ना तो स्विंग होतो लगेच, तिला काहीतरी खावंसं वाटतं. आणि इकडे बघा आमची माऊ, गाडीचा आवाज आला आणि म्हणजे तिला कसं काय की समजतं त्रिशा आली, सो ती लगेच डोअरकडे पळत जाते. कारण त्रिशाला सवय आहे, ती स्कूलमधनं आली की रोज आधी तिला दूध देत असते. सो माऊला पण तिची सवय झालेली आहे, गाडीचा आवाज आला की ती लगेच डोअरकडे पळत जाते. <clears throat> मी तुम्हाला सांगितलं होतं की त्रिशाचा मूड जो आहे तो स्विंग्ज होतो आणि तिने मला खिचडी तर सांगितलीच होती करायला आणि त्यानंतर ती बोलली की मम्मा मला आता खिचडी नको, मला दुसरं काहीतरी दे, पोटॅटोचं करून दे. सो मग त्यामुळे मग मी आज वेगळं काहीतरी बनवणार होते, पोटॅटो ट्विस्टर. पोटॅटो ट्विस्टर ते लांब स्टिकमध्ये असतं, पण मी आज थोडंसं वेगळं बनवणार आहे, कारण ते मला घरी बनवायचं आहे. सो मग मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे थोडंसं. तुम्ही पाहू शकता मी दोन पोटॅटो घेतले, ते छान स्वच्छ धुतले आणि त्याच्या अशा कापा केला. म्हणजे आपल्याकडे जर वेपर्सची किसणी असेल तर त्याने पण आपण त्याचे चिप्स वगैरे असे करून घेऊ शकतो, पण मा मी डायरेक्ट चाकूने ते कट केले. आणि एक बाऊलमध्ये एक चम्मच मैदा आणि एक चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतलं, त्यामध्ये थोडंसं जिरा पावडर, धना पावडर, मीठ, लाल तिखट आणि थोडंसं चाट मसाला टाकला आणि ते पूर्ण बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या टूथपिकच्या ज्या स्टिक असतात त्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये आपण जे वेपर्स बनवले होते, सॉरी जे आपण चिप्स बनवले होते पोटॅटोचे, ते त्यामध्ये या पद्धतीने लावून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीने ज्या टूथपिकच्या ज्या स्टिक असतात त्यामध्ये ते पोटॅटोचे चिप्स होते ते मी त्यामध्ये ॲड केलेले. आता हे आपल्याला घ्यायचे तळून. आपण जे बॅटर बनवलेलं आहे ते जर सर्व मसाले वगैरे टाकल्यानंतर जर दहा मिनिटासाठी जर ते साईडला ठेवलं ना तर त्यामधले जे मसाले आहेत आपण ॲड केलेले ते एकदम प्रॉपर त्यामध्ये मिक्सअप होतात आणि जी टेस्ट आहे ना ती खरंच खूप सुंदर येते. आणि हे जे आपण स्टिक बनवलेले आहेत त्या आता आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये ॲड करून. आणि आपण बॅटरमध्ये ना ह्या अशा पद्धतीने जर मिक्सअप केलं ना तर ते प्रॉपर असं मिक्स होतं. ही रेसिपी खरंच खूप छान आहे. तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. आपण जे बाहेर ट्विस्टर खातो त्याच्यापेक्षाही हजार पटीने जास्त खरंच खूप छान होते. मला तर खूप आवडते, मी नेहमी बनवत असते. त्रिशाला पण ही खूप आवडते. तुमच्या घरी पण लहान बेबी म्हणजे कोणी असेल लहान, सो त्यांना पण खूप आवडेल. नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्ही पाहू शकता किती छान एकदम क्रिस्पी असं तळलेलं आहे. आणि आता यावरती आपल्याला ॲड करायचा आहे फक्त चाट मसाला आणि नंतर आपल्याला ते टेस्ट करायचे. खरंच खूप छान होतं, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. चला तर आता ही डिश मी त्रिशाला ट्राय करायला देणार आहे, पाहू तिला आवडतं का. आणि तिने टेस्ट केला आणि तिला ही खरंच खूप आवडली. आणि अशी आशा करते की तुम्हाला पण आजची ही जी रेसिपी आहे ती आवडली असेल. नक्की एकदा ट्राय करा आणि कॉमेंट करून मला शेअर करा की तुम्हाला कशी वाटली. आणि इकडे मी चणा डाळ भिजवली भिजवून वाळायला टाकली होती, ह्याची पण मी एक डिश बनवणार आहे आज, ती मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेल. चला आता बाल्कनीमध्ये एक चक्कर मारू, कारण की मी त्या दिवशी म्हणजे थोडं प्लांटेशन केलं होतं हँगिंग वगैरे, सो त्याला आज खूप सुंदर अशी फुलं आलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याचा कलर येलो रेड कॉम्बिनेशन जे आहे ते खरंच खूप छान वाटत आहे. आणि हँगिंग जी कुंडी आहे तिला थोडं इग्नोर करा, कारण ती लावते वेळेस पडली होती, सो त्यामुळे त्याला जे स्टिकिंग टेप असतो त्याने लावून ॲडजस्ट केलं होतं थोडंसं. आणि इकडे ऑरेंज कलरचा गुलाब पण आज उमललेला होता. खूप सुंदर सुंदर फुलं आली होती, खूप छान असं वाटत होतं आणि व्ह्यू तर खरंच खूप छान आहे. तुम्ही पण तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे असं प्लांटचं डेकोरेशन करू शकता.
खरंच इथे कधी इव्हनिंगमध्ये चहा प्यायला किंवा स्नॅक्स वगैरे खात जर बसलो ना आपण, खूप छान वाटतं. आणि चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आजची रेसिपी पण आवडली असेल आणि जी ज्या मी प्लांट्सबद्दल टिप्स सांगितल्या होत्या त्या पण तुम्हाला आवडल्या असतील अशी आशा करते. आणि मला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर नक्की आधी सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.